नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर एका ताईंचे एक दोन वेळा कमेंट आली होती की ते ताकातला ढोकळा कसं बनवायचं सांगा. तर सकाळी नाश्त्याला जर ढोकळा बनवायचा असेल तर संध्याकाळी तयारी करावी लागते. तर हे संध्याकाळी मी भिजवते पीठ. तर एक दीड वाटी माझं बेसन पीठ आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि सोडा टाकलेले. तर मीठ आणि सोडा असं अगदी व्यवस्थित ना मिक्स करून घ्यायचं. तर तुम्हाला जर संध्याकाळी करायचं असेल तर सेम ह्याच पद्धतीनं पीठ भिजवायचं, सकाळी करायचं असेल तर संध्याकाळी तयारी करावी लागते. हे छान असं पीठ मिक्स केलं ना तर कोणाला साखर आवडते कोणाला नाही. आमच्या घरात ढोकळ्यामध्ये साखर घातलेलं सर्वांना आवडतं. तर हे बघा, साखर घातलेले आहे मला जेवढं पाहिजे तेवढं. तर ताक जास्त नाही घेतलं तरी पण चालतंय. तर वाटीच्या प्रमाणामध्ये जर बोललं तर अर्धी वाटी ताक घेते. सईला मग जास्तीचं आंबट आवडत नाही, ह्यांना आवडते पण सईला जास्ती आवडत नाही. मग काय करायचं, ताक हे बघा ह्या पळीने मी फक्त दीड वाटी म्हणजे दीड पळी आपलं ताक घातलेलं आहे. तुम्ही अर्धी वाटी सुद्धा ताक घालू शकता. तर हे छान असं ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याच्यानंतर मात्र थोडं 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 जेवढं आपल्याला पाहिजे असतं ना तेवढं आपल्याला पाणी घालायचं. जास्त ना आपलं हे पीठ घट्ट पण नाही आपल्याला ठेवायचं आहे आणि जास्त पातळ पण नाही. आणि ह्याच्यामध्ये गाठीसुद्धा अजिबात होऊन द्यायचं नाही. अगदी हलक्या हाताने एकसारखं जरी फेटून फेटून असं हलकं पीठ करून घेतलेलं आहे. तर जितकं जास्त फेटाल तितकं छान जाळी होते. आताच एक प्रॉब्लेम आहे, कारण की थंडी थंडी म्हटलं की पीठ भिजवायचं खूप अवघड होऊन जाते. एरवी पीठ तुम्ही सांगू का तुम्हाला, असं रात्री जरी आंबवायला ठेवलं सकाळपर्यंत फसफसून ना असं भांड्यातून बाहेर येतं. त्यामुळे मी असे प्लेट ठेवलेले आहे. तर शक्यतो <laughs> थंडीमुळं फुलणार नाही माहिती आहे, तरी पण ठेवलं, किचन घाण व्हायला नको. तर हे बघा झाकून व्यवस्थित मी असं ठेवलं होतं. तर हा व्हिडिओ आहे सकाळचा, शनिवारची शाळा, सईपरीला लवकर जायचं होतं. सकाळचे साडेपाच वाजलेले होते. आंघोळीच्या अगोदर म्हटलं आपलं ढोकळ्याची वगैरे तयारी करून घ्यावी, कारण की बाहेरचं झाड आहे, झाडल्याशिवाय घरातलं वगैरे अजिबात आंघोळ करावं असं वाटत नाही. धुरळा भरपूर असतो, पण थंडी इतकी आहे ना मी बाहेर जाऊ शकत नाही. आणि बागेत भला मोठा साप निघाला होता ना, त्यामुळे मी रात्रीचं अंधारात शक्यतो नकोच वाटायला मला. आणि बऱ्याच ताईंची कमेंट होते की अंधारात नको इकडे तिकडे हात घालू, मुलांची शाळा असले की एवढं होतंच. किंवा शक्यतो म्हणजे मी बिना आंघोळ करता कधीच स्वयंपाक करत नाही. पण कसं मुलींची पण डबा म्हणजे डबा पण बनवायचा आहे, गाडी पण लवकर येणार आहे आणि आज मळ्यात आपल्या बायका आहेत, हे पुढं लवकर जाणार आहेत, युरिया वगैरे मिक्स करायला जायचं असतं. तर ह्यांना ढोकळा पाहिजे होता, सईला पण ढोकळा पाहिजे होता डब्याला ढोकळा. आणि दुसरा एक नाश्ता करणार आहे, जसं की बघा कोथिंबीर आता सध्या खूप स्वस्त आहे, तर त्याच्यामुळे मला पुऱ्या करायच्या आहेत. कुकर घेतला आहे, कुकरमध्ये फक्त आपलं अर्धा ग्लास म्हणजे दीड कप मी पाणी घातलेलं आहे आणि टोपणाचं जे वायसर आहे ते बाजूला काढले आणि त्याच्यावर खाली कुकरमध्ये स्टँड ठेवले, स्टँडवरती आपलं पातेलं ठेवलं. रात्रीचं जसं पातेल होतं तसंच आपलं ढोकळा लावायला ठेवायचं आहे. काही सुद्धा होत नाही, तेल वगैरे लावायची गरज नाही किंवा दुसऱ्या पातेल्यात काढायची गरज नाही. तर मला बघा आपल्या पुऱ्या बनवायच्यात कोथिंबीरच्या. कोथिंबीर, ओवा, जिरं, लसूण, आलं, मिरची याची पेस्ट करून घेतली. जसं आपण पालक परोठे बनवतो तसंच सेम, फक्त पालकाच्या ठिकाणी कोथिंबीर येणार आहे. कोथिंबीर मात्र भरपूर घ्यायचं. तर ह्यावेळेस काय करणार आहे मी, जेव्हा कोथिंबीरच्या पुऱ्या लाटते त्यावेळेस मात्र थोडं तिळाचा वापर करणार आहे. आणि हे बघा अशा पद्धतीनं चांगलं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. जसं आपण परोठ्याचं बनवतो ना सेम त्याच पद्धतीचं बनवणार आहे. आणि ढोकळ्याला ना बरोबर घड्याळामध्ये वीस मिनिटाचंच टायमिंग लावायचं, वीस मिनिटाच्या पुढं जाऊ द्यायचं नाही. एक मला एक हातच बसून गेलाय. वीस मिनिटं कुकर लावून घेते आणि त्याच्यानंतर आपला ढोकळा खूप छान होतो. तर म्हटलं ढोकळ्याचं बाजूला ठेवलं तर ह्याचं पण बघायला पाहिजे. दोन्ही बाजूला जसं बाजरीच्या भाकरीला आपण तीळ लावून घेतो सेम त्याच पद्धतीनं सेम तीळ लावून आपल्या चपातीप्रमाणे लाटायचं. जितकं तुम्ही पातळ छान लाटा तितकी कुरकुरीत मस्त लेयर्सवाल्या आपल्या पुऱ्या तयार होतात. तर मी बऱ्याच आकाराच्या आज पुऱ्या बनवले. जसं की बघा वाटीने सुद्धा असं गोल आकार काढून घेतलेले आणि थोडंसं मुलांना <laughs> आवडण्यासाठी तर असे हे बघा चौकोन त्रिकोण कसं वाटेल तसं आकार देऊन मी अशा ह्या पुऱ्या तळून घेतले. खरं सांगू खूप म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर आणि टेस्टी झालेल्या. तर आईंना पण आवडलं. आईने इतका खोकला असून सुद्धा आई खाल्ल्या. एका ताईंची कमेंट होती की बोराच्या सालीचं ट्राय कर, एका ता म्हणजे उकळून पाणी पिलं तरी चालतंय. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळपासून नुसतं घाई घाई म्हटलं चला थोडंसं निवांतच बोलावं. तर कोथिंबीरची ना पुरी बनवल्यास, कोथिंबीर पण आपल्या घरात एवढे आहे ना, मळ्यातलं तर मला आणायचं झालंच नाही, खराब होऊन चालले मळ्यातली तर कोथिंबीर अक्षरशः. तर कधीच असं खराब होऊन देत नव्हते, पटकन घरी आणत होते. तर हे बघा किती छान असे कोथिंबीरच्या पुऱ्या बनवलेले. थोडंसं वेगळं आकार म्हटलं मुलांच्या डब्याला, मुलं पण थोडंसं आवडीनं खातात. तर ढोकळा बनवलाय, तर ढोकळ्याला सुद्धा ना तडका देऊन घ्यायचा आहे, फक्त असं वापरून ठेवलेलं आहे. तर पोरींचं झालं तर ढोकळा पण खूप छान असं फुगला गेलाय. तर ह्यांना पाहिजे ढोकळा खाण्यासाठी, खूप दिवस ढोकळा केला नाही. आणि एक आपल्या ताईंची कमेंट होती की ताई ताकातला ढोकळा बनवून दाखव, बनवून दाखव. तसं जर बघायला गेलं तर खास त्या ताईंसाठी ढोकळा बनवलाय, ह्यांना पण खायचं होईल आणि ताईंना दाखवायचं पण होईल म्हटलं. तर चला हे सगळ्या पुऱ्या तळून घेते, पोरींचे डबे भरून घेते, देवपूजा वगैरे बरंच सगळे कामं आवरायचं बाकी आहे. एवढंच दाखवायचं होतं की थोडंसं सेप बदलून केलं ना शंकरपाळीसारखा सेप दिसतो आणि थोडंसं तीळ घातलं की किती छान दिसते बघा. मुलं सुद्धा डब्यात आवडीने असं खाऊन घेते. तर आता सगळं आवरून घेते आणि ढोकळा करताना पण तुमच्याशी शेअर करते. बघा अगदी मस्त असे असे पॉकेट तयार झालेले आहेत. परी म्हणाले वेगवेगळे ह्याचे नेते सेपचे, पण घेतलेच घेतले. आई पाचला उठून केले, चारच घेतले.
मग
चार पाच आहेत.
आवर पटकन, चहा दूध दे तुला. पिलू लय पडतंय, फ्रेश आहे, पुरत नाही काय.
श्वास पुरत नाही.
चला तर ह्याच कढईमध्ये मी ढोकळ्याला तडका देणार आहे. कढई पण गरम आहे. सावकाश सावकाश खाऊन जातेस काय? चहा दूध पितेस?
हा?
चहा दूध पिते, काय करते?
खाऊन जाते.
भरपूर असं मोहरी बॉटल भरले. खोकला लागले, चिंचा पाहिजे चिंचा. गाडी
कितीने रिक्वेस्ट केली गाड्या तुझी ती बाबुळ्याला घेतलं.
हा थोडस मीठ. गाडीवाला काकाला सगळ्या मुलांना दवाखान्यात नाही म्हणून सांगायला पाहिजे काय.
अगं नाही, माऊली आहे ना, त्यांचा मुलगा त्याला चिंचा आणायचा होता.
हा हा
काका म्हणले, काका चिंचा द्या. काका आणि ते आणून पण
हे बघा, अशी मिरची तळली की मग तडका द्यायचा. कोण कोण ह्याच्यामध्ये ना पाणी सुद्धा घालतंय, तर ह्यांना पाणी नाही आवडत. आणि पलटी वगैरे ढोकळा मारायची अजिबात गरज नाही. हाय असंच आपलं बघा, आता मी खाली तेल लावलं नाही काय नाही, हाय असा आपला डबा ठेवलेला. तर पर्ण काढू भांड्यातलं काढे बाळ तो ढोकळा. कोथिंबीर टाकायचंच विसरलंय. आणि हे बघा मस्त आपला ढोकळा तयार झालेला आहे छान. तर थंडी जर नसते ना आणखीन फुलतो हा ढोकळा, पण जेवढं आपलं पीठ आहे तेवढंच फुगणार ना. तर छान असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर एकदम मस्त सई सुद्धा हेच ढोकळा घेऊन जाणार आहे. हे बघा अगदी पावासारखं मऊ मऊ सोपं आहे, तुम्ही कोण पण करू शकता, अगदी मस्त. चला तर पोरांचे डबे वगैरे भरून घेते. सईला ढोकळा पण पाहिजे म्हटलं तर म्हटलं चला करू, ह्यांना तर पाहिजे स्वतः नाश्त्याला. तर सगळं आवरून देवपूजेला लागते आता. कसं झालंय?
खूप छान.
मला म्हणते मागच्या वेळेस जास्त भेटला नव्हता, डबा भरलाय आणि ढोकळा खाल्लाय. आता सईच्या बाबासाठी एवढं राहिलंय. भरला सकाळ सकाळी देते नाश्ता, नाश्ता खायचं बोलते ती. हम्म जरा बाहेर थंडी एवढे आणि वातावरण पूर्ण धुकट आहे, इतकं धुकट आहे ना, खूप अशी धुकट आहे. लकी चपाती खाऊन अजून जागेवर बसलाय. गंगाला कितीही खायला घाला गंगाचा पोट भरत नाही, नासाडी करते नासाडी. तुला नंतर घालते मका आता आठ वाजता, खूप लवकर होत आहे. स्वयंपाक झाला तर हे बघा नाश्ता खायला बसलोय. तर आईसाठी माझ्यासाठी असं भाजून मी केलेले आपलं कोथिंबीरचा पराठा आणि पुऱ्यासुद्धा. बघा असं आमचा नाश्ता आज आईंचं चाललेलं आहे. तिकडे टाकले भाजीला आणि ज्वारीची भाकरी बनवले, परत पालकाचा परोठा बनवले, लकीसाठी बनवलं आहे त्याला थोडंसं लय आबाळ आले आहे. भाकरी चपात्या असे बरेच काही काही बनवले. आज दुरडीतलं कापड धुवायला टाकलेले, त्यामुळे मी घेतलेले हे कागद. तर मी कागद लगेच काढणार आहे. तर सगळे कपडे आज मी धुवायला घेतलेले आहे. ती वरची पण काढलं तर चालत नाही काय? मग पडलं म्हणजे नास होईल. काल हिरवी होती, आज लगेच पिकली बाई एका दिवसातच. ही दुसरी पपई आहे. चला घरची पपई. सकाळ सकाळी घरातली सगळे कामं आवरून आलोय मळ्याकड. तर भरपूर असं आभाळ आणि थंडी. पत्रात बघितल्यासारखं झालंय काल नाही का? भरपूर असं आभाळ आणि थंडी आहे. तर मकल आपल्या आज घालायचे बघा युरिया. तर डबा घेऊन आले. तर चला जिथं मका आपलं मक्याला युरिया घालायचं तिथं जायचं आहे. आणि थोडं आधी मिरच्याकडे चक्कर मारली, कारण की आता काय जास्त मिरच्या पिकल्या नाहीत. लय झालं एक किलोभर निघतील आपल्या लाल मिरच्या. आणि मला घरी पण थोड्याशा हिरव्या मिरच्या घेऊन जायचं आहे. चला आधी सनकोट आणि स्कार्फ बांधून घेते. इतकी थंडी सुटली आहे ना, खूप थंडी. आईचं असं म्हणणं आहे इतके धुकं जर असं पडले भरपूर तर थोडंसं रोग येतो म्हणे पिकांवरती. तर हे बघा बरेच जण गहू वगैरे लावलेले. तर माझ्या धाकट्या सासऱ्यांचं गहू आहे. दरवर्षी आपण गहू करतोय, ह्या वर्षी नाही केलं. गेल्या वर्षीच गहू भरपूर असं शिल्लक आहे, नासाडे नको धान्याचे, त्यामुळं गहू नाही केलं. तर आपली गहू तिकडे मका आहे. चला तर दोन बायकांना सांगितले, ते पण आले असते. बघा असे आले आपली मका आणि चिंचवा किती डेरेदार झालेले. थोडं थोडं कीड लागले, तर ह्याची पण फवारणी ह्यांनी घेतलेले. तर इथं युरिया असं कालवून ठेवलं ह्यांनी. शेतापुरतंय खाली हे एवढं कसं हे नवीश हा कसलं खत असेल हो ही मातीवानी कसं तयार करत असतील?
हा.
हम्म ही विरगाळच खत नव नाही, ते दुसरं असतंय ते, दुसरं असतंय ते बा.
विरघळतंय विरघळतंय विरघळतंय.
हे लसणा टाकलं चालतंय का ते?
होय, टाका की. माझा एक वापा कसला आला असता, आता लसूण द्यायला लागतो.
तुम्हाला लावा म्हणलं होते की पाणी देते आई तर तुम्हाला सांगितलं तर लावलं ना तुम्ही.
आता तवा नव्हतं तर काय करा. बसलं होतं.
माझा तुमच्या नादात माझा वापर राहिला, आता गाजरं टाकणार आहे.
होय, आता गाजर खायला आली असती.
आ ह्यानी म्हणलं वा लसूण लावत्या पाणी द्या, लावते म्हणलं, लावा म्हणलं की आम्ही का पाणी तुमचं तुमचं खुरपलं असता तुम्ही.
हं.
हो
खरोखर असत.
आणले बे काल खुरपले. पांढऱ्या युरियाचं असतं. तर आता हे मिक्स आहे बघा. तर हे दरवेळेसपेक्षा जरा वेगळं दिसतंय मला. दरवेळेस थोडं वेगळं तंबाखूसारखं असतं ते. चला लागतो कामाला.
हा काय नको नको वा, जात नाही जात नाही.
अर्धी एवढी घ्या की. घ्या ज्वारीची भाकरी घ्या की पाताळ नाही पाताळ आहे.
कोथिंबीर स्वस्त आहे म्हणून कोथिंबीरचे पराठे सकाळी तळले होते मुलींना. आत्या ह्या आत्या येते, ताई येते, काय म्हणावं काय <laughs> म्हातारे पोतारे संग राहते ते आज सगळं काय कळतच नाही.
घे काय माझ्या तोंडाला येईल तसलं काय मावशी.
का तोंडाला ते तुमच्या शालन ताई मला नादात मला तर सुलात आहे सुलात ते सुलात आहे चालू. हे जरा कोथिंबीर आणून अजून संपल्यावर जरा कोथिंबीर महाग होत तर कोथिंबीरच खायचं.
नाही असू दे घ्या.
अहो हे अण्णा म्हणतो ते आमचं सोलापूरला टमाटर दहा रुपये किलो झाले.
हम्म.
हा
आले गावला कसं आहे काय माहिती, आज बघू संध्याकाळी बाजारात. चला नको आहे हे धरा बाजरी तर घेते, धरा
तुम्हाला देऊ का बाजरी भाकरी?
बघा अहो पाताळ आहे खाऊ दे ज्वारी
बाजरीची घेते तुम्ही घ्या हो ज्वारीची.
बाय.
घ्या.
बाजरी जिंदाबाद. आता लय उशीर लागेल चावाला मऊ होत.
माझ्यामुळं सगळ्यांनी दोन दोन जणांना आउट केलं, श्रेयांचं कशालाच नाही.
अरे बापरे, अरे बापरे, ओ व्हेरी गुड.
मी पाच सहा जणांना आउट केलं. आई आमची टीम जिंकली. मी पाच सहा जणांना आउट केलं, सगळ्यांनी दोन दोन तीन तीन.
हा मग कधी बक्षीस?
काय माहित नाही.
<laughs>
फायनल मध्ये ती पण.
अभिनंदन तुझं.
मग आई
हो
दुसरा वर्ग फायनल फायनल मध्ये आलता ना, इतका रडायला लागला, लय रडायला लागला.
हा बर बघा.
सर काय म्हणत होते, जर तुम्ही आउट झाला बघा, मुलं जर आउट झाले तर मुलं काय म्हणतात, तुमच्यासाठी पेढा आणणार आहे.
हा हा आणि हा बरं मळ्यातनं आल्या आल्या शेळीला गवत आणलं होतं. नंदीला असं बांधलंय जेणेकरून त्याला खायला अगदी सोपं पण होईल, नासाडे पण होणार नाही.
श्रेयाकडे मला उचलायला लागली.
बघ बाई चला मला हातपाय धुवायचंय. तुम्ही किती वाजता आला ग?
आता चालेल.
आताच आलाय. चला पिशवी ही ठेवू दे घरात. संध्याकाळचे पाच वाजले. आज शनिवारचा बाजार. तू जाणार आहे बाबा बरोबर? हा जा दीदीला बोलणार, जा चहा दूध प्यायला जा. बाजारला जावा म्हटलं, बाजारला लिहून लिहून दिलंय की भाज्या विसरायच्या नेमकं जे आणायचं ते. हम्म भरला असेल काय त्याला?
काय?
हा खूप छान दिसतंय, खूप छान दिसतंय. राहू दे का जा की सणाचा बाजार भरलाय चांगला.
नाही जाऊच वाटत.
हा परत येते ना, छान दिसायला. जा जा बेल्ट लावून जा की, असू दे जा.
तोंड सुद्धा नाही धुतलं.
हा शेवटी बदललीस का पॅन्ट?
तिने मोकळी सोडल्यावर
ए ए जास्त गाडी जाऊ नको लावू, मागे घे मागे घे.
मी तोंड सुद्धा नाही धुतलं.
असू दे राहू दे, बेल्ट लावून जा पटकन जा जा लवकर जा, उशीर होतय.
बेल्ट लावून येते.
चला बसा. दोघी पण छान दिसतंय पर्या.
बस बस ना बस.
बघू तू बघू, दोघी बी पर्या खूप छान छान.
मकाला युरिया घातलं का लगेच पाठीमागून पाणी चालू करावं लागतंय मकासाठी. ऊन असलं, ऊन जास्त असलं की नाही परत मका भरडण्याची शक्यता असते. तर मराठी शाळेसमोर बाजार भरतो, तुम्हाला तर माहितीच आहे. आमचे हे ना गेले तर इतक्या लवकर बाजारात जाते साडेतीन तीन वाजता, तेव्हा कोण सुद्धा येत नाही. आज पाणी पाजण्याच्या नादामध्ये तर आज ह्यांना बाजारात जायला खूप उशीर झाला. जसं की बघा सहा पावणे सहा वाजलेले होते, तरी पण बऱ्यापैकी बाजार शिल्लक राहिलेला होता. हे बघा आता संक्रांतीची तयारी, गाव भागात सुद्धा किती बाजार फुलला म्हणजे संक्रांतीचा. एरवी तर बाजार आपला मोठा भरतोच भरतो, पण लुटायला जे काही वस्तू लागतात सगळ्या वस्तू बऱ्यापैकी बरेच आलेले. आणि संक्रांती आहे म्हटलं की नाही बायका आता कसं लगबग बांगड्याची असते. कितीही तुम्ही गेल्या महिन्यात भरा किंवा गेल्या आठवड्यात जरी बांगड्या भरली, पण संक्रांतीच्या बांगड्या म्हणून भरण्याची एक उत्सुकता जास्तच असते. तर ह्यावेळेस संक्रांतीच्या बांगड्या खूप महाग आहेत. तर आपल्या मालती ताई म्हणून एक आहे सबस्क्रायबर आपल्या गोड ताई, त्या म्हणाले की त्यांच्याकडे सा म्हणजे सत्तर रुपये डझन बांगड्या आहेत. तर माझ्या माहेरी सुद्धा बघा सत्तर रुपये डझन बांगड्याच आहेत. पण काय देव जाणो सांगोलेमध्ये एकशे तीस, एकशे वीस, शंभरच्या खाली बांगड्या नाही आहेत, इतक्या महाग आहेत. पण सणासुदीला महाग स्वस्त म्हणून चालत नाही, आपल्याला घालावं तर लागणारच आहेत बांगड्या, काही हरकत नाही. तर बघा सगळे शेतकरी इतक्या भाज्या घेऊन आलेल्या, अक्षरशः गाजर वगैरे थोड्याशा आपल्याला कमीच मिळालेल्या आहेत, काही हरकत नाही. तर बघू उद्या जिथं भेटेल तिथं बाज बाजारात गाजर किंवा पावटा मी आणून घेणार आहे. तर हे आजोबांना उत्सुकता असायला म्हणतात की माझा फोटो काढ ना दिदे, त्यांना काय माहिती नाही आहे हे सगळं युट्यूबवरती जाणार आहे या आजोबांना. पण एक म्हातार माणसांना एक उत्सुकता असते ना की फोटो माझा कसा असतो, कसा निघतोय, दाखव दाखव. तर बऱ्याच ताईंची कमेंट अशी होती की फक्त पिवळी साडी नेसायची नाही, बाकीचे दाग दागिने घातले तर चालते, फक्त मोत्याचे वगैरे दागिने घालू नका. तर आपल्या बऱ्याच ताईंचे बरेच दिवस कमेंट येते, ताई थोडंसं असली कानातलं घालून दाखव ना तुझे कसले आहेत सोन्याचे. आता मला पण उत्सुकता लागलेली आहे की आपल्या ताईंना चला म्हणजे सोन्याचे कानातले मी दाखवणार आहे, जे मला लग्नात घेतलेले होते ते मी सोन्याचे कानातले घालणार आहे. आणि चुड्याचं जर बोललं तर माझ्या आईला मी जेव्हा फोन करून विचारले ना, आई मला बोलली की चुडे चालतात घालायला, कारण की चुडे हे सोनेरी कलरचे असतात, पिवळा अगदी पिवळा आपलं हळदीसारखं भंडाऱ्यासारखं कलर नसतो चुड्याचा, सोनेरी असतो, त्यामुळे चालतं. जे का मगाशी बोलून गेले ते माझे चुलत दीर आहेत, तर त्यांच्या मिसेसने सुद्धा असं लिस्ट काढून दिलेलं आहे भोगीला जे जे काय लागते, कारण की आज शनिवार बरोबर चांगल्या टायमिंगला आलेलं आहे, कारण की उद्याचा एकच दिवस असा गॅप असणार आहे, सोमवारी भोगी. त्यामुळं ना आजूबाजूच्या खेड्यातले लोक ज्यांचा म्हणजे बाजार मंगळवार, बुधवार, गुरुवार भरतो, ते आज आलेगावच्या बाजारला आले. जसं की बघा आज सगळ्या भाज्या आपल्या भोगीच्या तोंडावर मिळतात, त्यामुळं ना बरेच भाज्या फस्त झालेल्या आहेत आपल्या शेतकऱ्यांकडून.
आणि गर्दी पण भरपूर अशी वाढलेली आहे. तर गाजरं ना भरपूर होते ह्या काकांकडे, पण त्या गाजरांना शेंडे वगैरे नव्हते. जे काही शेंडे शेंडे असलेले होते त्यांनी घरी आणलेले होते. तर हे बघा निम्मा बाजार संपलेला आहे.
शेवग्या शेंगाला म्हणलं झालं लागली होती, त्याच्यापेक्षा ते एक शेंग लागले. उद्या काढता काय?
असू दे, ही खान परत बघू आता.
<laughs> यांना दोन तीनदा मी बोललेले शेवग्या शेंग शेवग्या शेंग, तर ह्यांनी बघा कसली शेवग्याची शेंग आणली आहे. ह्याच्यापेक्षा आपले भारी शेवग्याची शेंग आले. तर इतकी चव आहे ना आपले शेंग. तर शेवग्याची शेंग आणले बाजारात ना. कोथिंबीर कशी मिळाली?
दहा रुपयाला दोन.
दोन. जरा महाग झाली काय? आणि गाजरं आत्ताच आणून घेतले. आणि शक्यतो असे शेंड्याचे गाजरं आहेत ना, हे मला वाण पूजायला लागणार आहे. जसं की आता मी सईपरी खायच्या अगोदर असे शेंडेवाले शेंडेवाले ना गाजरं काढून ठेवणार आहे. तर प्रत्येकांचं बघा पंचवीसचा, पाचचा, नऊचा असं आपलं पूजायचं असतंय. तर माझं नऊचा आहे. तर मी माझं जेव्हा नवीन लग्न झालं ना, तर मी आईचाच वटीत वाण घेतलेला सुरुवातीला. तर आईचा नवाचा, तसं माझाही नवाचाच होता. हे दिसत नाही पावटा
पावटा नव्हता बाजारात.
मग
उद्या आणायला सांगू.
तर काही नाही, एवढं काही विशेष काय नाही. अं, घेवडा आणलाय, वाटाणे आणि टोमॅटो, फ्लावर आणि वांगे एवढा आणलेला आहे बघा बाजार. आपल्याला तर हिरवी मिरची आहे आणि तर बोललं कांद्याचं पात पण आहे आपल्याला भोगीसाठी, आणि लसणाची पात लागते भोगीसाठी, लसणाची पात पण आहे. तर उद्या जे जे काय लागते ते सगळं मी मळ्यातनं आणणार. आणि पावटा होता, तर पावटा ना आपलं पूर्ण असा वाळला गेलेला आहे, असं रोगच पडलाय त्याला, पण पावटा नाहीये. एरवी पावटा भरपूर असायचा, पण बघू आता. तर चला मी इथेच आता व्हिडिओचा एंड करणार आहे, कारण की स्वयंपाक काही काय काय म्हणजे जास्त खास काय नाही. वडापाव आणले त्यांनी, पोरी वडापाव वगैरे खाल्ले, जस्ट आम्ही आता खाल्ले. असे संध्याकाळचे सात वाजले, एवढे काय जास्तीचे काय भूक नाही, हलकं असं काहीतरी भात वरण असंच काहीतरी करणार आहे मी. आईसाठी एक भाकरी आणि लकीला शंभर टक्के करावाच लागणार आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि सगळ्या ताईंना मनापासून धन्यवाद, खूप छान छान कमेंट करतात. अजून एक कमेंट होती बघा की काकू सगळ्यांना नुसतं स्माइली देऊन वगैरेच रिप्लाय देतात, तुम्ही सांगा. आता शॉर्टला वगैरे बरेच कमेंट असतात, सगळ्यांना मला टाईप करून लिहिणं खरंच शक्य होत नाही, मग प्रत्येकावरती अन्याय होतं. मला मनापासून कमेंट आवडले ना हार्ट टाकत असते, हार्टमध्ये किती भरपूर छान छान प्रेम असतं. तर ह्यांनी बघा मला उद्या गाजरा आणावंच लागणार आहे, सगळे बिनकामाचे गाजरे आहेत, बिना शेंडाचे वगैरे आहेत, आणि मला भोगीची भाजी करायला वाणाला अजिबात हे गाजरं पुरणार नाहीत. तर उद्या मी परत गाजरं आणायला लावणार आहे. तर ह्या गाजराचा मला काहीच उपयोग होत नाही, उद्या गाजरं आणि पावटा आणून घेणार. तर चला उद्याची तयारी वेगळीच असणार आहे. मला भांडी वगैरे असं वरवरची पुसून घेतलेलीच आहे, मळ्यातल्या कामामुळे घरातल्या कामामुळे काही एवढं काय झालंच नाही. किचन मात्र पूर्ण ओठा क्लीन वगैरे सगळं मला उद्या करायचंय, मळ्याला पण जायचं आहे, बरीच अशी कामे आहेत. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ? बाय.